घाटंजी शहरात अठरा ऑगस्ट रोजी सकाळपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पैनगंगा नदीच्या काठावरील भीमकुंड, सावंगी, संगम, ठाणेगाव व सदगा परिसरात शेत पाण्याखाली गेली असून सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. जिल्हा समन्वयक आणि आमदार राजू तोडसाम यांनी प्रभावित भागांचा फेरफटका मारून नागरिकांना मदतीचे आश्वासन दिले. माजी सभापती रमेश धुर्वे यांच्यासह त्यांनी ढगफुटीमुळे पूरग्रस्त भागाची देखरेख केली. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार मान्य कलेक्टर महोदय, घाटंजी तालुक्यातील भीमकुंड, ठाणेगाव, सगदा, सांगी, सावरगाव, वगार टाकळी या परिसरामध्ये आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन ह्या भागाची पाहणी करत आहोत. आपले कर्मचारी, आपले तहसीलदार असेल, कृषी सहाय्यक असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, या सर्व लोकांना अशा प्रकारची पाहणी केल्याशिवाय खऱ्या अर्थाने तुम्हाला शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पिका पिकाचं नुकसान झालं की नाही, खरी अतिवृष्टी अतिवृष्टी झाली की नाही, ढगफुटी झाली की नाही, हे सर्व प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तुमच्या खालच्या कर्मचाऱ्यांना, तलाठी आणि कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक अशा सर्व खालच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही या नदीपट्ट्याच्या भागामध्ये जेवढेही शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधून त्यांना प्रत्यक्ष घेऊन अशी पाहणी केल्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला शेतकऱ्यांची परिस्थिती लक्षात येईल. माननीय कलेक्टर महोदय, आपण आपल्या खालच्या कर्मचाऱ्यांना, तहसीलदार असेल, एस डी ओ असेल किंवा खालचे तलाठी, ग्रामसेवक असेल, या सर्वच्या सर्व लोकांना आपण अशा प्रकारचे आदेश देऊन या सर्व शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करून यांना नुकसान भरपाई तात्काळ तात्काळ मिळवून देण्यासंदर्भात आपण शासन स्तरावर तशा प्रकारचे निवेदन करावं, तशा प्रकारची मागणी करावी, अशा प्रकारची सूचना तुम्हाला या प्रत्यक्ष पाहणीच्या निमित्ताने करतोय. तसंच माननीय मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय या सर्वांना सुद्धा मी अशा प्रकारची विनंती करतोय की या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्यक्ष दर्शनी पाहणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. मी या भागाचा आमदार म्हणून मी आपल्याला आग्रहाची विनंती करतो की माझ्या शेतकरी बांधवांना आपण न्याय द्यावा. धन्यवाद.
maharashtratv twenty four करिता अक्रम दिवान, घाटंजी.